Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
अभ्यासू असं कीर्तन आपण ज्यांचं ऐकलं ते हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज धोंदर. खरं महाराज, खरंच म्हणजे खूप सुंदर पद्धतीने सोप्या भाषेमध्ये तुम्ही अभंगाचं पहिलं चरण आपल्या सर्वांपर्यंत मांडलं. तुमचे मी खरं मनापासून खूप खूप आभार मानते. महाराज, आमचा तालुका जो आहे हा संगमनेर तालुका हा कष्टकरी लोकांचा तालुका आहे. हा तालुका जो आहे हा शेतकऱ्यांचा आहे. दूध व्यवसाय आमचा सर्वात मुख्य व्यवसाय आमचा दूध व्यवसाय आहे. आणि हा दूध व्यवसाय कोण करत असेल तर इथं बसलेल्या माझ्या सर्व माऊली करतात. म्हणजे सकाळी 5 वाजल्यापासून उठून चारा गाईला घालून, शेणकूर करून, आता बरं ते दुधाचे मशीन आलेत म्हणून बरं आहे, काही अजूनही हाताने काढत असतील आणि त्या किटल्या भरतात आणि किटल्या आपल्या घरातल्या मालकाच्या हातामध्ये देतात. मालक जातो गाडीवरती किटली घेऊन दूध डेअरीवरती दूध टाकायला. मग बसतात गावामध्ये, काय चाललंय राजकारणामध्ये काय नाही, सगळ्या गप्पा टप्पा सगळं करून तोपर्यंत माझी माऊली ती सगळ्यांना उठवते, लहान पोरांना उठवते, त्यांना शाळेत ची तयारी करून देते, डब्बा करते, जेवण बनवते, सगळं काही करते. मग आमचे मालक येतात आणि म्हणतात, झाली का ग भाकरी, काय करत होती एवढ्या वेळ, अशी कशी झाली भाकरी, आज जरा भाजीमध्ये मीठच आहे कमी आहे. असं होतं का? होतं. मला असं वाटतं दूध व्यवसाय करणाऱ्या म्हणजे आपला आपला जो हा गाडा आहे, हा परिवाराचा जो गाडा आहे, या दोन्ही चाकांनी चालत असतो. स्त्री आणि पुरुष हे दोघंही अतिशय चांगल्या पद्धतीने चालवत असतात. मला असं वाटतं की खूप खूप मेहनती म्हणजे आमचा ग्रामीण भाग जो आहे तो असतात, चांगल्या पद्धतीने चालवत असतात, आपल्या मुलांना संस्कार देण्याचं काम चांगल्या पद्धतीने करत असतात. आणि माझ्या माता माऊली कधी वेळ काढत असतील तर फक्त अखंड हरिनाम सप्त्यांसाठीच काढत असतात. दुसरीकडे कुठेही एवढ्या महिला दिसणार नाही, फक्त सप्त्यासाठी त्या वेळ काढतात, नाहीतर एकदम बिझी, म्हणजे विचारायचंच नाही. आम्ही तर आमच्या राजकीय कार्यक्रमांना तर कधी दिसत नाही. अशा आमच्या सगळ्या माता माऊली आहेत. तुम्ही म्हणत असाल आज ताई काय विषय काढतायत. मला असं वाटतं की सगळ्या माऊलींना मी नेहमी सप्त्यामध्ये सांगत असते, कीर्तनामध्ये सांगत असते की तुम्ही सगळ्यांची काळजी घेता. तुम्ही आई वडिलांची घेता, सासू सासऱ्यांची घेता, गाई वासरूची घेता, पण स्वतःची काळजी घ्यायला विसरून जातात.
तुम्हाला माहीत आहे मी डॉक्टर आहे, तुम्हाला माहीत आहे, मी वारंवार तुम्हाला सांगत असते, तुम्हाला माहीत आहे मी डॉक्टर आहे. टाटा हॉस्पिटलमध्ये मी 6 वर्ष काम केलेलं आहे, कॅन्सरवरती माझं शिक्षण झालेलं आहे. मला एवढंच वाटतं की जे टाटा हॉस्पिटलमध्ये जे पेशंट यायचे ना महाराज, ते तिसऱ्या चौथ्या स्टेजच्या कॅन्सरने यायचे. का बरं आपल्याला पहिला लवकर का नाही लक्षात येत? कुठं गाठ आली आहे तर आपल्याला अंगावरती काढायची लई सवय, आमच्या महिलांना लई सवय अंगावरती काढायची. कुठं दुखत असेल तर जाऊ द्या, तर काय दुखतंय दुखतंय, कंबर दुखतंय, गुडघे दुखतायत, हे दुखतंय, डोकं दुखतंय, रक्त कमी झालंय, का झालं माहित नाही. मी सुरुवातीला जेव्हा एकविरा फाउंडेशन चालू केलं तेव्हा मुलींचे हिमोग्लोबिन तपासण्याचे कॅम्प घ्यायची मी शाळेमध्ये, तर 6, 7, 8 असे हिमोग्लोबिन असलेल्या आपल्या मुली होत्या. महिलांचं तर मग अजून हालत वाईट. का बरं? हिरव्या भाज्या आपल्याकडे एवढ्या चांगल्या, आपल्यासारख्या हिरव्या भाज्या आहे का पुण्या मुंबईमध्ये? आपल्याकडे एवढ्या चांगल्या हिरव्या भाज्या आहे, आपल्याकडे सगळं चांगलं असून सुद्धा आपलं का बरं आपण आरोग्य व्यवस्थित सांभाळत नाही? मला एवढंच वाटतं, काही त्रास होत असेल, काही वजन कमी होतंय, का होतंय माहित नाही, गाठ आलीये का, का बरं आलीये, वाढतीये का, दुखतीये, काय होतंय, दुखत पण नसली तरी तपासून घेतली पाहिजे. नसेल ती कॅन्सरची, मनातली शंका निघून जाईल. पण जर कॅन्सरची असली तर पहिल्या दुसऱ्या स्टेजमध्ये समजलं तर लवकर बरे व्हाल आणि परत कामाला लागाल. मला पुरुष मंडळींना एवढंच सांगायचंय, आपल्या घरातली महिला जर काय सांगत असेल तर तिला मनावर घ्या, तिला डॉक्टरांकडे दाखवून घ्या, मी आहे माझ्याकडे घेऊन या, काय हरकत नाही, पण तिला दाखवून घ्या, कारण आपल्या घरातली महिला जर स्वस्थ राहिली तर आपलं घर मस्त राहणार आहे. एवढंच मला तुमच्या सर्वांना सांगायचंय. आपण सर्वजण वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहोत, आपण सर्वजण वारीला जातो. महाराज, ह्या वर्षी पहिल्यांदाच मी वारीला गेली होती आणि देवगावचे माझे सगळे सगळे माता माऊली मला तिथे भेटले आणि वारीमध्ये इतकं काही शिकायला भेटलं, खूप काही शिकायला भेटलं. आपली वारी आपल्याला काय शिकवते? वारीमध्ये कुणी श्रीमंत नसतं, कुणी गरीब नसतं, कुणी मोठं नसतं, कुणी छोटं नसतं, कुणी कोणत्या जातीचं आहे, कोणत्या धर्माचं आहे, कधीच विचारलं जात नाही. तिथे काय म्हणतात एकामेकाला? माऊली म्हणतात. चला माऊली, बसता का माऊली, पाय दुखत असतील माऊली, जेवले का माऊली. अतिशय सुंदर ही परंपरा जी आहे ही कुठेही आपल्याला भेटणार नाही, जगामध्ये शोधून सुद्धा ही परंपरा भेटणार नाही. ही परंपरा ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये लाभलेली आहे. हा महाराष्ट्र आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र त्यांच्या संस्काराने मोठा झालेला महाराष्ट्र आहे. तुम्हाला माहिती आहे ना, छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा आपण पिक्चर बघतो, पुस्तकं वाचतो, तेव्हा संत तुकारामांबरोबर किती सुंदर त्यांचं बोलणं आणि त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहित आहेत. संतांना मानणारे ते होते, विठ्ठलाला मानणारे ते होते आणि संतांच्या रूपामध्ये, विठ्ठलाच्या रूपामध्ये संतांनी आपल्याला किती सुंदर अभंग दिलेले आहेत, किती सुंदर ओव्या दिलेल्या आहेत.
तुम्ही विचार करा, हे संत लोक काय आहेत? परमेश्वरापेक्षा कमी आहेत का? परमेश्वरापेक्षा कमी नाही. त्रास त्यांनाही झाला होता. माऊलींना किती त्रास झाला होता सांगा बरं? माऊली त्यांच्या भावंडांना किती त्रास झाला होता? संत तुकारामांना किती त्रास झाला होता? अरे, आपल्या सर्वांना शिकवणारी सावित्रीबाई फुले असतील, त्यांना किती त्रास झाला होता? त्रास देणारे, शेण फेकणारे, दगड फेकणारे लोक होते. पण त्रासामधूनच माणूस घडत असतं. त्रास जेव्हा होतो ना, त्याच्यामधूनच माणूस घडत असतं. सोन्याला ठोकल्याशिवाय, थोडं पेटवल्याशिवाय, आगीत टाकल्याशिवाय सोनं सुद्धा तयार होत नसतं. असंच आपल्या सर्वांना व्हायचंय. होईल थोडा त्रास, पण त्याच्यातून मोठं व्हायचंय, चांगलं खंबीर व्हायचंय. असा तालुका आपला आहे. असा एवढा चांगला संतांच्या विचाराने मोठा झालेला हा तालुका आहे. आपल्या सर्वांना मला एवढंच सांगायचंय की हे संतांचे विचार आपल्याला जपायचे. हे माणुसकीचे विचार आहे, हा माणुसकीचा धर्म आहे. एकामेकाला माणसासारखं वागवायचंय, हा जो धर्म आहे हा जपणं आपल्याला अतिशय अतिशय महत्वाचं आहे. आणि मला असं वाटतं हे अखंड हरिनाम सप्त्यांमधूनच आपण पुढची आपली जी पिढी आहे, ते लहान चिमुकले मुलं भेटले, त्यांना आपण घडवू शकतो, त्यांच्यामध्ये ते विचार आपण रुजवू शकतो. मला माहिती आहे खूप वेळ झालेला आहे, मी तुमच्या सर्वांचा खूप वेळ नाही घेत, उशीर झालेला आहे. तुमच्या सर्वांना थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. मी तुमच्या सर्वांना श्रावण मासाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. रामकृष्ण हरी.
धन्यवाद ताई. आजच्या या सहाव्या दिवसाचे जे अन्नदाते होते.